नमस्कार नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, या खायला तुकडं तुकडं चालू आहे इथं बघा. रेसिपी काय धावणं झालं नाही, रेडी सुटली बघा, पळत पळतच गेलं ह्यांनी, कुठे ठोकून आलं तवर मी फुडणी बी दिली आणि वापलून बी झालं बघा.
काय काय टाकले जरा सांग की, कशी कशी प्रोसेस आहे काय?
बाजरीच्या भाकरी रात्रीच्या शिळ्या होत्या बघा, मग शिळ्या होत्या चुरल्या बघुल्यात, मग पाण्याचा शितोडा मारला, पितळी झाकली, भिजून दिलं. मग भिजून दिलं तर भिजूस तर कांदा चिरलं दोन कांदा लगेच चिरलं का नाही लगेच मिरच्या चिरल्या चार, कांदा चिरला.
अवघ्या चारच मिरची चिरली बे.
अहो मी सांगते रेसिपी, तुम्ही मध्ये बोलाय नसतस.
हा हा हा.
मग ते केलं बघा, मग कांदा भाजला, मग मिरची टाकली, मिरची भाजून घेतली त्या कांद्याला मिरचीला, मग म्या मीठ टाकलं, मीठ टाकलं की हळद टाकलं, जिरं काय संपलं तर जिरं नाही म्हणून जिरं राहिलं रे बरं का मित्रांनो. आणि मोहरी बी आपण तर टाकत नाही, नाही बी आपल्यापाशी इथं घरी आहे म्हणून बघा टाकली नाही, एवढं टाकलेलं आहे म्या. मग भाजून घेतलं, मीठ टाकलं, तुकड्याला मीठ मिक्स केलं, बारीक केलं तुकडं. मग बघा तुकडं आपले हलवून घेतलं, कसं दिसते रे खमंग जार. त्या दिवशी मी तुकडं असंच केलं, ती ताईन दादा आलत त्या दिवशी तुकडं खाल्लं, त्यांना लय आवडलं बघा. आणि आज केलं ते तुकडं मी.
कारण का शिळ्या भाकरी टाकून देऊन तर काय करायचं?
कुत्रं खाय ना व.
आणि शेळ्याला जर आपण चारली तर एका बाईला फुगती ते शेळ्या, म्हणून शेळ्याला चारत नाही बघा. तुकडं करून खायचं. अन्न लय भारी आहे, अन्न टाकून देऊन चालेल कसं? अन्नासाठी तर पोटासाठी तर एवढी धडपड आहे.
पोटासाठी धडपड आहे मेन म्हणजे बराबर आहे. पण आता चपात्याला पीठ मळलं, या चपात्याचं पीठ आणायचं आहे, चपात्या करायच्या ते.
पीठ मळून ठेवले का तुला?
पीठ मळून ठेवलं या भाकरी खायला तुम्ही सारखं.
लगो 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 लगो, तो लय पुढचं काम केले म्हणायचं.
तर मागचं काम करून चालतंय का मला सांगा?
झाकून पण ठेवायला लागतंय.
मग काय उघडं होऊन येतं लगेच फेका.
काय सांगायचं आहे, इथे एक उंदीर सारखा येतोय, काय करायचं? हाय तेवढं सगळं पिशवी बी कुरतडा लागलाय, काय करायचं? रानात कसं आहे, शेतातले उंदर हो. बघा जळण आणले बघा काल पूजानं, दिवस मावळा जळण आणायला. काय करायचं, जळण पण आता कुठं सापडत नाही.
सापडत नाही पण आणावं तर लागतंय.
मग काय,
विकत आणले दिरानं माझ्या 100 रुपयाचा.
अगं या भगोलीत काय ठेवलंय ग?
पाणी.
पाणी आहे बे. बरंच ठेवलंय. लगा लगा लगा, खरंच कणिक आणली, मला वाटलं खोटं आहे.
खोटं बोलते का हो मी? त्याच्यावर जरा कांदा आहे.
अगं तवा इकणार आलता ग, आलता का इथं?
काय झालं मग? आलं नाही व.
मला तर गाठ पडलं डांबरीला.
नाही.
मी म्हणलं आमच्या इकडे चला, होय होय म्हणलं, मागणी इथून अजून आलाच नाही.
जाऊ द्या, 500 न 1000 आणि 2000 सांगाल हाय ना रुपये आपल्या बशी.
नाही पैसे कुठले.
ती पैशाचा मालक भाऊजी आहे ना, आमचं गेलं भाऊजी. काय करायचं, कुठं पैसा आणायचा बिचाराला मग. भाऊजीनं कवा तवा आणल तेव्हाच तवर बसायचं तसंच हाय का नाही मित्रांनो, सांगा बरं. पण ज्याने एक पायातलं बघा पडलं रातचंच माझ्या.
पडलं?
जेवतानाच हिथंच पडलं.
अरे.
जेवायचं म्हणलं हिथनं जागेवर उठून हिथं चुलीपाशी बसावं म्हणलं, गार लागतंय म्हणून, तवर पडलं. मग घेतलं आणि त्या पेटीत टाकलंय, आता पायात घालते.
आणि वारं तर दररोज नेमकं स्वयंपाकाला बसलं सुटतंय.
की सुटतंय. मस्त वाटतंय, लवकर करावं, पटाक दिसणं व्हावं. आज कापड ही झाले ते बघा, लवकर व्हावं वाटतंय माणसाला, पण करायचं नेमकं काय? एक एक काम करूस तर 12 एकच वाजते, मग जेवाय 2 वाजते मला. पाणी पिती व्हायची. हे बघलं असं पाणी ठेवलंय बघा मी. स्वयंपाकाला परत लागतं या, मग पाणी चालू होतंय का नाही, एक हांडा एक जार भरून ठेवलेला आहे.
जोवर चालू होतं तोवर भरपूर ठेवलं.
तुम्ही माणसाला डोळे झाकून पाणी, हे सूर्य माझ्या डोळ्यावर चमकतोय, डोळे उघडं करून चालत नाही.
अगं इस्तू वयाचा आहे.
नाही, इस्तो वाया जात नसतो. जाळ वाया जात.
त्या तवाट ठेवू.
तवा ठेवला रे ठेवला म्हणलं की तवा खराब आहे, पण आज वार आहे त्यामुळे काय तवा तापणार नाही, लवकर तवा ठेवावा लागणार. आणि चपात्या काय भाकरीला लय जाळ लागतो. अगं बाई, पातळ झाली बाबा. म्हणलं चपात्या पीठ मळले की करायच्या, मग कालवण केलं आणि तुकडं केलं, आधी म्हणलं चपात्या करू.
कालवण नेमकं आज कशाच केलं या महत्वाचं सांगितलं.
मटकीचं केलंय, मटकीच, मटकी डाळ.
मोड आली मटकी.
कांदा कांदा चिरला, मटकी डाळ भिजाय घातली, कांदा चिरला आणि सुकी मटकी केली आहे मटकी डाळ.
हम्म.
दुसऱ्यांची मेंढरं सुटली बघा, आपला अजून खांडवा ह्याच्यातच आहे. पेट मेन म्हणजे पोटाला आणच नाही तर खांडवा कुठं सोडायचा.
हम्म.
असं गोळ करून ठेवते माझ्या, तवा तापला की चटचट टाकायचं चपात्या. पीठ चांगलं मळले बघा, त्यामुळे चपात्या भारीच येणार आहेत मला.
ही ना मेंढर चालली लोकांची.
मग आता जेवायला की दूध हे सगळं घालून आले, जरा आपल्या उशीर हिडीवला झाला. काय एक एक काम करूस तर लय अवघड होतंय बघा.
देवळात जाऊन पाया पडून गुलाल लावून आलो.
पाया पडून आला का?
रविवार नाही आज.
आज रविवार आहे बघा, देवाची देवपूजा चुकत नाही बरं का, नाथ बाबाला जाऊन आले ती.
नाथ बाबा. आता इकडे आल्यापासून दररोज बघायला जातो बघा, दररोज रविवारचा.
असू दे असू दे, धरा धरा, देवपूजा केल्याशिवाय ही नाही बरं का मित्रांनो, करावं लागते.
मी बी एकदाच गेलेली, काय केली नाही. सुटली काय मसर?
नाही नाही, सारखी सुटत नाही ती.
नाही ते ती म्हैशीला जरा येसन घातली, म्हैस सुटत नाही.
हम्म. नाही नाही, तिला येसन घालतो की आता. येसन घालायला तर जवळजवळ 4 महिने झाले येसन घालतो म्हणजे ती अजून नाही.
घालतायच तुम्ही, 4 महिने झाले कंप्लीट येसनच घालते नाही. मग कसली बघा येसन त्या नाकात जातीय म्हशीच्या आमच्या. किती हजाराची येसन आहे.
ती मुरकीला बांधली ती सारख्या खुटे उपासते. हातोडं मोडलं 2 वेळा, पण ती काय मस्त खुटी उपसाची राहीना झाली.
राहीना.
अगे केवढं निवत करायला लागली, जरा मोठं कर की.
आता निवद बा केवढा होतोय आपला पळपुट बारीक. काय म्हणते ती?
तवा भारी.
तवा बारीक. माझी बुबडी वळायला लागली आता उन्हाळ्या. का करायचं तुमच्या मोर वळती याच्यातच. तर तुमचा झाला का नाही स्वयंपाक? तुम्ही काय केल्या? बाजरीच्या भाकरी केल्या, तांदळाच्या भाकरी केल्या, का ज्वारीच्या भाकरी केल्या, का चपात्या केल्या, का काय केलं?
अगं त्याने खीर करून खाल्ली असेल आता.
तुम्हाला आता खीर खायची काय की मला वाटतंय, हाय का ना? सारखं खीर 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 खीरच करताय.
तू नको आता बनवते. आता किती दिवस झाले खीर म्हणतो तरी एकदा सुद्धा बनवली नाही.
कशाची खीर खाताय आणि काय करताय?
तुला बनवा येत नाही म्हणून सांगी.
हा, त्याला लागतोय मिक्सर.
मिक्सर कशाला लागतो तुला?
मग
हाय तुझं तांब्यानं बारीक करायचं.
तसं नसतंय. आधी भिजू हे करायचं, गहू घ्यायचं, गहू जरा मिक्सरातनं काढायचं, भिजाय घालायचं, आदान ठेवायचं, परत वावरायचं असतं. ते बायांनाच माहिती, तुम्हाला काय माहिती? खपली गहू लागते अजून त्याला. कोण असल्या साध्या गावात.
आता उद्या सोमवार आहे, उद्या खीरच करू.
आता काय करा, तुम्ही जेवा, खांडवा हिंडवा आणि 5 वाजता असाच रोड धरा आणि जावा. तुम्हाला काय काय आणायचं तेवढं बाजारची यादी काढून देते, ती बाजार आणा. तुम्हाला उद्या खीर करून खाय घालते. ओलं 2 नारळ आणा. काय उगा बोलायचं या सारखी खीर खायची काय, चपाती खायचं काय, भाकरी खायचं काय, खायन जगायचं. माळाला आल्यापासून तुम्हाला लय शेलगास खाया पाहिजे वाटतं यावं. काहीतरी आपलं पोटाला मिळेल तसं खावावं. हायाच ही खायचं आहे आणि ही करणार तो आणि ती करणार असं. सकाळी म्हणलं आता सारख्या भाकरी करते, आज तर चपात्या कर. मग चपात्या पीठ मळलं बघा. मला चपात्या खायला लय जीवावर येत.
आज बघा तुकड्याचा शिळ्या भाकरीचं तुकडं, ती पण बाजरीचं, ही चपात्या खमखमीत लुसलुशीत, कालवण आहे मटकीचं आणि आपलं दूध आहे घरचं.
बाजरीचं तुकडं.
आता वर बाडायचं आहे.
ह्यांनी आवाज जरांसकट फोडून दिली नाही. गेलं कुऱ्हाड घेऊन लाकडापाशी नालं महागारी. म्या बाजारीनं जळण फोडून आणलं मित्रांनो. काय करायचंय तर या मग चपाती मटकी डाळ खायला.